नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण केळी, तूर, डाळिंब, हळद आणि शेवगा बाजाराची माहिती घेणार आहोत. केळीच्या भावात मागील काही दिवसांपासून नरमाई दिसून येते. केळीची बाजारातील आवक कमीच आहे, मात्र सध्या बाजारात इतरही फळे आणि जांभळासह अन्य रानमेवा येत आहे. तसंच बाजारात आंबा व अन्य फळे केळीच्या दरात मिळत आहेत. यामुळे केळी दरात घसरण दिसतेय. सध्या केळीला सरासरी पंधराशे ते अठराशे रुपयांचा भाव मिळतोय. पुढील काळातही बाजारातील केळीची आवक कमीच राहण्याचा अंदाज आहे. मात्र इतर फळांच्या दराचाही केळीवर परिणाम दिसून येईल असं व्यापारी सांगतात. तुरीचे बाजारभाव मागील काही आठवड्यांपासून दबावात आलेत. सरकारची तूर खरेदी बंद झाल्यानंतर दर हमीभावापेक्षा एक हजार रुपयांपर्यंत कमी झाले. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे आयात होणारी तूर स्वस्त आहे. देशातील दरापेक्षा आयात मालाचे भाव कमी आहेत. त्याचा दबाव तुरीच्या भावावर येतोय. सध्या तुरीला बाजारात सहा हजार पाचशे ते सहा हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. यापुढील काळातही आयात कायम राहण्याची शक्यता आहे. सरकारने तुरीच्या खुल्या आयातीला एकतीस मार्च पर्यंत मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे दरात फार मोठ्या तेजीची अपेक्षा नाही असं अभ्यासकांनी सांगितलंय. डाळिंबाला बाजारात सध्या चांगला उठाव आहे. बाजारातील कमी आवक आणि चांगला उठाव यामुळे डाळिंबाचे दर तेजीतच आहेत. बाजारातील आवक यंदा अपेक्षेप्रमाणे झालीच नाही. याचा आधार डाळिंबाच्या दराला मिळतोय असं व्यापारी सांगतायत. सध्या बाजारात डाळिंबाला प्रति क्विंटल सरासरी आठ हजार ते नऊ हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतात. डाळिंबाला बदलत्या वातावरणाचा आणि पावसाचा तडाखा बसला, त्यामुळे माल कमी आहे. पुढील काही आठवडे बाजारातील आवक कमीच राहील असा अंदाज डाळिंब बाजारातील व्यापारी व्यक्त करतात. हळदीचे दर मागील काही आठवड्यांपासून स्थिर आहेत. बाजारातील हळदीची आवकही काहीशी मंदावली आहे, तर हळदीला मागणी आहे. सध्या देशात हळदीची लागवड सुरू झाली आहे. चालू हंगामातील उत्पादन कमीच आहे, मात्र नव्या हंगामात लागवड किती होते याचाही परिणाम दरावर होणार आहे. सध्या हळद बारा हजार ते तेरा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकली जाते. जुलैनंतर हळदीला सणांची मागणी येणार आहे, तर बाजारातील आवकही कमीच राहील, त्यामुळे दरातही सुधारणा होऊ शकते असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील शेवग्याची आवक कमीच आहे, त्यामुळे शेवग्याचे भावही तेजीत आहेत. शेवगा पिकाला यंदा पाऊस आणि बदलत्या वातावरणाचा मोठा तडाखा बसला, त्यामुळे शेवग्याची आवक कमी आणि उठाव चांगला अशी परिस्थिती आहे. त्यामुळे शेवग्याचे भाव तेजीत आहेत. शेवगा आजही पाच हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला गेला. शेवग्याची बाजारातील आवक पुढील काळातही कमीच राहण्याचा अंदाज आहे, तर मागणीही टिकून राहील, त्यामुळे शेवग्याचे भाव तेजीतच राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतात.